दरम्यान आता दिल्ली स्फोटा प्रकरणातला तपास NIA कडे सोपवण्यात आलेला आहे. गृह मंत्रालयानं हा तपास NIA कडे सोपवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता दिल्ली स्फोटाचा पुढचा तपास NIA team करणार आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं मोठा निर्णय घेतलेला आहे. या प्रकरणी आता तपास NIA कडे सोपवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता NIA संपूर्णपणे या सगळ्या स्फोटाचा तपास करणार आहे. दरम्यान दिल्ली स्फोट प्रकरणाचा तपास NIA कडे सोपवण्यात आल्यानंतर आता NIA टीमकडून घटनास्थळी जात सगळा तपास सुरू करण्यात आलेला आहे. स्फोटाच्या ठिकाणी NIAची टीम दाखल झालेली आहे. त्यात आणखीन काही पुरावे मिळत आहेत का याची चाचपणी केली जाते आहे. स्फोटाच्या ठिकाणी NIAची टीम दाखल झालेली आहे. हा स्फोट झाल्यानंतर काल संध्याकाळी हा स्फोट झाल्यानंतर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात काचा उडाल्या होत्या, काही द्रव्य बाहेर पडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं होतं. फॉरेन्सिक टीमनं काल तपास करताना काही पुरावे गोळा केले होते. मात्र आता NIA कडे हा तपास सोपवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता NIAची टीम तिथं दाखल झालेली आहे आणि तिथं आणखीन काही पुरावे सापडतायत का याचा शोध घेतला जातो आहे.